नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि MPSC मार्फत ग्रुप सी पदाकरता एक नवीन जाहिरात निघालेली आहे आणि टोटल कमीत कमी 938 जागा या जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत. या संदर्भामध्ये सर्व काही माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर मित्रांनो बघा, उद्योग निरीक्षक, त्याचप्रमाणे तांत्रिक सहाय्यक, उद्योग निरीक्षक पदाच्या 9 जागा, तांत्रिक सहाय्यक 4 जागा, कर सहाय्यक 73 जागा, लिपिक टंकलेखक 852 जागा. तर लिपिक टंकलेखक हे जे जागा आहेत ह्या 852 जागा, अशा सगळ्या एकत्रित मिळून बघा 938 जागा इथं आपल्याला मिळत आहेत. आणि ज्या जागेसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती लिपिक टंकलेखक याच्याकरता पेमेंट बघा 19,900 बेसिक म्हणजे जवळपास 63,200 रुपये अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय वेतन भत्ते आपल्याला मिळणार आहेत. याच्याकरता विभाग जो आहे तो मंत्रालयीन शासकीय विभाग तसेच राज्य शासनाचे महाराष्ट्रातील विविध कार्यालये याच्यामध्ये आपली नेमणूक असणार आहे. तर मित्रांनो, याच्याकरता शैक्षणिक अर्हता जी आहे ते उद्योग निरीक्षक गट क संवर्ग वगळता इतर संवर्गासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवीस समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता. दुसरी जी कंडिशन आहे ती उद्योग निरीक्षक गट क संवर्गाकरता शैक्षणिक अर्हता खालीलप्रमाणे आहे. त्याच्यामध्ये संविधानिक विद्यापीठाची अभियांत्रिकीमधील स्थापत्य अभियांत्रिकी तसेच स्थापत्य अभियांत्रिकीमधील विषयांच्या गटांशी संलग्न असलेल्या वास्तुविद्या, नगररचना इत्यादी विषयाव्यतिरिक्त किंवा तंत्रज्ञानामधील किमान पदविका म्हणजे आपला डिप्लोमा किंवा विज्ञान शाखेतील संविधानिक विद्यापीठाची पदवी. त्याचप्रमाणे पदविका पदवीच्या शेवटच्या वर्षाच्या परीक्षेत बसलेले उमेदवार हे पण या परीक्षेला पात्र असतील असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आपल्याला गरजेचं आहे. यासोबतच काही शेवटच्या वर्षाला बसलेल्या उमेदवारांकरता अटी शर्तीसुद्धा आपल्याला मूळ जाहिरातीमध्ये जे काही अटी शर्ती आहेत त्या दिलेल्या आहेत. ती मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. तेवढा वेळ आपल्याकडे नाही आहे, कमीत कमी वेळेमध्ये आपण ही जाहिरात पाहतोय. तर मित्रांनो, तर आपल्याला या संदर्भामध्ये वयोमर्यादे संदर्भामध्ये आपल्याला जी काही डेट प्रमाण मानायची आहे ती दिनांक 1 फेब्रुवारी 2026 ही वयोमर्यादेची प्रमाण डेट मानून आपल्याला बघा वयोमर्यादा सर्वसाधारण उमेदवारांसंदर्भामध्ये आपल्या तक्त्यामध्ये दिसत आहे, त्याचा आपण स्क्रीनशॉट काढून घ्यावा. त्याचप्रमाणे ॲप्लिकेशन फी जी आहे ती संयुक्त पूर्व परीक्षा होणार आहे आणि त्यासोबतच मुख्य परीक्षासुद्धा होणार आहे. तर संयुक्त पूर्व परीक्षेकरता खुल्या प्रवर्गाकरता 394 रुपये, मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच EWS, त्याचप्रमाणे अनाथ यांच्याकरता 294 रुपये, माजी सैनिक फक्त गट संवर्गाकरता 44 रुपये, मुख्य परीक्षा खुल्या प्रवर्गाकरता 544 रुपये, मागासवर्गीय EWS आणि अनाथ यांच्याकरता 344 रुपये आणि माजी सैनिक गट क संवर्गाकरता 44 रुपये ही तुम्हाला प्रवेश शुल्क लागेल. आणि अर्ज दाखल करण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये या काही डेट्स जे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहेत त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित आपल्याला स्क्रीनशॉट काढून घ्या. अर्ज सादर करण्याचा कालावधी हा 7 ऑक्टोबर 2025 रोजीपासून ते दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी 23:59 वाजेपर्यंत आपल्याला हे ॲप्लिकेशन करता येईल. त्याचप्रमाणे परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी हा 27 ऑक्टोबर रोजी आहे. त्याचप्रमाणे चलनाद्वारे प्रवेश शुल्क बँकेमध्ये भरण्याचा अंतिम दिनांक हा 30 ऑक्टोबर आहे. मात्र 30 ऑक्टोबर लक्षात न ठेवता आपल्याला 27 ऑक्टोबर आपल्याला लक्षात ठेवायची तारीख आहे. तर महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 रविवार दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील एकूण 37 जिल्हा केंद्रावरती घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या संदर्भातली ऑफिशियल जाहिरात आपली MPSCची जाहिरात वेबसाईट www.mpsc.gov.in याच्यावरती ही जाहिरात प्रकाशित केलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.